एका एका त्रिकोणाच्या दोन बाजू समान मापाच्या आहेत. एक बाजू असमान एक असमान बाजू तीन मीटर लांबीची आहे. त्याची परिमिती तेहतीस मीटर असल्यास एका बाजूची लांबी किती? परिमिती आपल्याला दिलेली किती आहे? तेहतीस आहे का नाही?
हो.
हो.
बरोबर,
हो.
तेहतीस. आता असमान बाजू कोणती आहे म्हणते? तीन मीटर आहे, बरोबर.
हो.
हो.
मग परिमिती मायनस असमान बाजू करू आपण. काय करू?
असमान.
परिमिती मायनस असमान बाजू आहे का नाही?
हो.
मग तेहतीस मायनस तीन बरोबर किती येईल? तीस. म्हणजे या दोन बाजू आल्या,
हो.
हो.
बरोबर का नाही?
हो.
हो.
मग दोन बाजू आल्या, मग आपल्याला काय करायचं? तीस भागीला दोन, एक बाजू काढायची ना आपल्याला.
हो.
एका बाजूची लांबी किती म्हणले ते, मग किती येणार?
हो.
दोन न तीस ला भागल्यावर पंधरा. एक एक बाजू पंधरा पंधरा. मग एका बाजूची लांबी किती आहे? पंधरा. किती आहे?
पंधरा. पंधरा.
पंधरा.
घ्या लिहून.